मित्रांनो नमस्कार. मी राजू इनामदार उर्फ अथर अब्बास मोहम्मद हुसेन, साईनाथ पतसंस्थेच्या निवडणुकीसाठी मी उभा आहे. माझी मेजर सर्जरी झाल्यामुळे मी आपणापर्यंत पोहोचू शकत नाही. मला दोन महिने बेड रेस्ट सांगितलेला आहे आणि यामध्ये साईनाथ पतसंस्थेच्या संचालकांनी जी यांनी पाठीमागच्या वेळी ह्यांनी निवडणूक लादली, ह्या लोकांनी पुन्हा एकदा निवडणूक लावलेली आहे आणि यामध्ये राजकीय स्वरूपाचा वापर करून माझ्या अन- अनुपस्थितीमध्ये ही निवडणूक त्यांनी लावलेली आहे आणि कोणत्याही प्रकारचा वेळ देण्यात आलेला नाही, मला पूर्वकल्पना देण्यात आलेली नाही. मी त्यांच्याकडे मतदार यादी मागितली होती मोबाईल नंबरची, मला स- स- संस्थेने मोबाईल नंबरची मतदार यादी पण सभासदाची दिलेली नाही. पहिले दोन हजार एकवीस जेव्हा निवडणूक बिनविरोध झाली तेव्हा ह्या संचालकांनी राजीनामे देऊन ह्या संस्थेवरती निवडणूक लादली आणि आता पुन्हा एकदा ही निवडणूक होत आहे. या निवडणुकीचे प्रमुख मुद्दे काय आहे? आम्ही पाठिंबा आम्ही का लढतोय? आमची वैचारिक लढाई आहे, तत्वाची लढाई आहे. आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे का यांनी जे लोकांनी यांनी जे केलेलं आहे म्हणजे पाठीमागच्या काळात, म्हणजे आता तिथले मेन व्यवस्थापक जे आहेत त्यांनी कर्ज काढले, त्यांच्या पत्नीच्या नावे कर्ज आहे, त्या जागेला अं, जागेत त्या- त्या कर्जासाठी तारण चेअरमन साहेबांची जागा आहे. अशा ह्या सर्व ज्या पा- बाबी आहेत आणि ते थकबाकीदार आहेत. आणि आताची सध्याची जी मतदार यादी आहे या मतदार यादीमध्ये त्यांचं थकबाकीदारमध्ये नाव आहे त्यांच्या पत्नीचं. तर म्हणजे जेव्हा आपण जेव्हा थकबाकीदार असतो तर तेव्हा आपल्याला किती हे हॅरेसमेंट करतात, किती सतवतात, आपल्या अकाउंट सीज करतात. मग हे आज एवढ्या दिवसाचं यांचं कर्ज या ठिकाणी थकीत आहे, मग हे दर महिन्याला पगार कसं काय घेतात? मी सभासदांच्या हितासाठी लढतोय, ह्याच्यामध्ये माझा व्यक्तिगत स्वार्थ कोणताही नाही. मी फक्त तुमच्या सभासदांच्या हितासाठी लढतोय. मी प्रत्येक वार्षिक सभेत सर्वसाधारण सभेमध्ये पण प्रश्न अ, विचारलेत, त्यांना तिथे धारेवर धरलेले, सभासदांनी त्यावेळेस मला साथ पण दिलेली आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला विनंती करतो का एकतर्फी निवडणूक होऊ देऊ नका. याच्यावरती यांच्यावरती अंकुश ठेवणारा कोणतरी एक व्यक्ती हा निवडून जायला पाहिजे आणि एक व्यक्ती कधी तुम्हाला असं वाटत असेल का मी यांच्यावरती अंकुश ठेवू शकतो, मी तुम्हाला फक्त एवढंच सांगतो का मी एकीकडे चौदा आणि एकीकडे मी एकटा, असं कधी नाही झालं तर पुढच्या वेळी तुम्हाला माझं थोबाड दाखवणार नाही, तुमच्या समोर येणार नाही. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये या संस्थेमध्ये कोणत्या प्रकारची अफरातफर होऊ देणार नाही. कितीतरी लोक आज पैसे घेऊन थांबलेली आहेत, परंतु हे ओटीएस करत नाहीत, जातीवाद करतात. जातीवादात शेवटी मी बोललो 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 तर काही यांना भेटला नाही मुद्दा, तर शेवटी माझ्यावरती जातीवाद, माझ्या जातीवरती बोलतात का हा मुस्लिम समाजाचा आहे, अल्पसंख्याक आहे, का हा आपल्यामध्ये पाहिजे, अशा पद्धतीने तुमच्या लोकांची दिशाभूल करतात. माझी तुम्हाला विनंती एवढी आहे, आज मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, मी तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही, मी तुम्हाला भेटू शकत नाही. आणि जे निवडणुकीच्या कालावधी यांना द्यायला पाहिजे होता त्यांनी या निवडणुकीचा कालावधी दिलेला नाही. आता यांनी व्हॉइस कॉल सुरू केलेले आहे, जाहिरात सुरू केलेली आहे, यांच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध आहेत, हे सगळं पैशांनी तुल्यबळ, संस्थेचे पैसे सर्व हे खर्च करतात. माझ्याकडे अशी कोणती सुविधा नाही. मी ह्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतो. या पत्रकार बंधूंचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो का त्यांनी या ठिकाणी आले आणि माझं म्हणणं या ठिकाणी ऐकून घेतलेलं आहे. मी तरी तुम्हाला रविवारी या ठिकाणी तीस तारखेला याची निवडणूक होत आहे. तर पहिल्या नंबरलाच माझं नाव आहे अथर अब्बास इनामदार. तर माझी तुम्हाला विनंती, माझी निशाणी केटली आहे, तर माझी विनंती आहे तुम्हाला का एक या संस्थेवरती अंकुश ठेवण्यासाठी एक उमेदवार तुम्ही निवडून द्यावा. म्हणजे मी संस्थेच्या सभासदांच्या हितासाठी लढतोय, माझा व्यक्तिगत कोणताही स्वार्थ नाही. आणि सभासद शेवटी जो निर्णय करतील तो निर्णय मला मान्य राहील, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. मागची निवडणूक जी झाली होती ती निवडणूक अशाच ह्यांच्या चेअरमन आणि त्यांच्या काही संचालक मंडळ व्यवस्थापकाच्या हट्टीपणामुळे झाली होती. कारण त्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची व्यक्ती सोडून त्यांना कोणत्याही व्यक्ती आता संस्थेमध्ये नकोय. ह्याचा अर्थ काय? सभासद हा संस्थेचा आहे, कोणताही सभासद त्या ठिकाणी संचालक होऊ शकतो. मग हे दुसरे व्यक्ती का घेत नाही? तुम्ही कधी आता पण कधी बघितले तर त्यांचे सर्व ठराविक कधी व्यक्ती कधी त्यांनी तुम्ही कधी सोडले, त्यांचे सर्व तेच चेहरे आहेत. फक्त यायचे, सह्या करायचं आणि जायचं, काही विचारायचं नाही, काही नाही, लक्ष नाही ठेवायचं. स्वतःच लिलाव करतात, स्वतःच लिलाव घेतात, स्वतःच जमिनी खरी करतात. असं कुठं होतं का? असंही होत नाही. चौकशासाठी आम्ही अर्ज केलेला आहे, परंतु डीडीआरने आतापर्यंत कोणत्या प्रकारची चौकशी केलेली नाही. राजकीय बळाचा वापर करतात हे लोक. हे राजकीय बळाचे मोठे मोठे जे राजकीय स्वार्थी लोक जे आहेत त्यांच्या पाठीमागे आहे, राजकीय बळ यांच्या पाठीमागे आहे. मी सामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे माझं कुठं हा आवाज दाबला जातो एवढं या ठिकाणी मी या ठिकाणी सांगतो.
अशा कुठल्या प्रॉपर्टी आहेत ते त्यांनी अं, त्यांनी परस्पर विकलेल्या आहेत असं तुमचा आरोप आहे?
अशा लिलाव लिलाव ज्या ज्या प्रॉपर्टीच्या पाठीमागच्या चार वर्षाच्या पाच वर्षा कालामध्ये ज्या ज्या लिलाव प्रॉपर्टी झालेल्या आहेत त्याची तुम्ही स्वतः जाऊन चौकशी करा. त्या प्रॉपर्ट्या कोणी घेतल्यात, कशा घेतल्यात, काय घेतल्यात, तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल, उत्तर मिळेल तुम्हाला.
उदाहरणार्थ काय दो एक दोन प्रॉपर्टीची नाव तुम्ही सांगता?
नाही, आता व्यक्तिगत स्वरूपात कोणाचे सभासदांचे नाव घेणं मला उचित वाटत नाही, त्याच्यामुळे मी त्यांचं नाव घेणं उचित मला वाटत नाही, त्याच्यामुळे मी त्यांचं नाव नाही घेऊ इच्छित.
तर मागील जे संचालक होते पोखरकर, त्यांनी राजीनामा किंवा त्यांच्याबरोबर काही जणांनी राजीनामा देण्याची कारण काय होती?
पोखरकरांचा तो खूप वेगळा प्रकार होता. ते काहीतरी प्रकरणं झाली होती, त्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार झाला होता, काही प्रकरणं तशीच झाली होती, त्यांना त्यांचा विरोध होता, असे बरेच काही त्याच्या संस्थेवरती कारवाई झाली होती. त्या त्या माध्यमातून पोखरकर साहेबांनी त्या ठिकाणी त्यांना त्यांनी राजीनामा दिला होता, त्यांना संस्थेतून काढलं होतं.
लोकांनी तुम्हाला का निवडून दिलं पाहिजे?
मला लोकांनी फक्त मला निवडून द्यायचं कारण फक्त एवढंच आहे का त्या ठिकाणी एकच शंकास्पद बाब आहे का ह्यांना ह्यांचा गट सोडून दुसरा माणूस का नकोय, याचं उत्तर त्यांनी सभासदांना द्यायला पाहिजे. का बा दुसरा व्यक्ती का नको, मी नको तर दुसरा कोणीतरी दुसरा घ्या ना. तो का जो माणूस समाज ज्याचं नाव कोणाला माहित नाही, जो समाजात कधी तड तडफडत नाही, जो समाजात कधी कामं करत नाही, अशा व्यक्ती यांनी फक्त सह्यासाठी त्यांनी तिथं घेतलेले आहेत. अशा अशा लोक का त्यांना पाहिजे? मी पण सभासद आहे, मला पण त्यांनी घ्यावं ना, एखादा तो माहितगार व्यक्ती त्यांनी तिथं घ्यावा ना, का जो त्याच्या सभासदांसाठी तिथं अंकुश ठेवील.
तुम्हाला काय विरोध आहे त्यांचा?
आता त्यांना त्यांना असं वाटतंय का त्यांना काहीतरी ते घाबरत असतील का बा माहितगार आहे, अभ्यास करतो, अभ्यास वृत्तीने बोलतो, कुठं काहीतरी त्यांचं काळेबरं मी काहीतरी बाहेर काढेल. बऱ्याच त्या ठिकाणी लफडे आहेत, बऱ्याच मोठ्या मोठ्या संस्थांचे पैसे आहेत, काय आहेत, इकडचे पैसे तिकडे, तिकडचं एक नंबर दोन नंबर असे काहीतरी भानगडी असतील. संस्थेचे संस्थेचे एफ डी अशा बँकेत ठेवले जे बँकेचे नावं सभासदांना कधी माहित नाहीत. या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या समोर नको यायला म्हणून ते घाबरत असतील मला घ्यायला.
खरं तर तुम्ही एवढे आरोप केलेत, मात्र त्यांचा जो ऑडिट अहवाल आहे तो तो नेहमी नील येतो. यामध्ये काय प्रकार आहे नक्की?
नाही, ऑडिट अहवाल काय नाही तो आता ऑडिट अहवाल त्यांचा नाही लिहायचा अवर्ग त्यांना जो भेटतो किंवा अवर्गात त्याच्यामध्ये टिप्पणी असतात, ते पहिले जेव्हा ऑडिट जेव्हा करतात त्या ऑडिटमध्ये सुधारणा करण्यासाठी तुम्हाला वेळ देतात आणि ते जेव्हा त्याचे पॉईंट काढले जातात त्याच्या सुधारणा करून दिल्यानंतर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट भेटतं. हे प्रत्येक संस्थेमध्ये असं होतंय का ते ऑडिट करतात, त्याचे पॉईंट स्क्रुटनी काढतात आणि नंतर तुम्ही स्क्रुटनी पूर्ण करून दिली का तुम्हाला ते सर्टिफिकेट देतात.
याच्यात राजकीय गणित आहेत का काही?
मोठ्या प्रमाणात राजकीय गणित आहेत, मोठे मोठे राजकीय बलाढ्य नेते याच्यामध्ये आहेत, मोठे मोठे नेत्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे, मोठ्या मोठ्या नेत्यांचा याच्यामध्ये हात आहे, याच्याशिवाय होऊ शकत नाही असं काही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. vastav Marathi.